तर नमस्कार मंडळी, Ommii vlogs तुमचं स्वागत आहे. तर मग आज सकाळी ब्लॉग करायला भेटला नाही, कारण आमचं राण्यांचं मंदिर आहे ना, त्याचा वर्धापन दिन आहे. तर मग तिकडे काम करायला गेलो होतो. ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, त्याचं आता तेवीसला वर्धापन दिन आहे, त्यामुळे सगळं काम होतं तिकडे. तर मग काय ब्लॉग करायला भेटला नाही. बोलवते तिकडचे लोक ब्लॉग कर म्हणून बघतायत ती, म्हटलं आधी काम करूया. तर आता रात्र झाले, तर आई एक रेसिपी बनवते, चला बघूयात काय बनवते. तर मग आजची रेसिपी काय?
त्याची आजची रेसिपी माष्ट, म्हारळीची माष्ट, म्हारळीची माष्ट.
हम्म? ह्याच्यातच
हम्म.
व मुंगळे इले
सुरसुळ्या मुंग्या.
सुळसुळे गेले गेले.
हम्म.
ही काय मारायची Mashta,
म्हारळीची माष्ट.
ते खाडीत भेटतात ना.
हम्म. खाडीच्या किनाऱ्यावर
तर आज मारायची Mashta कशावर करणार
वाटण घालून जरा थपथपीत असं
सांग रेसिपी.
वाटप घालून
पहिला ते कांदा टोमॅटो,
कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता
हम्म हा
हे सगळं बारीक करून घ्यायचं मिक्सरला आणि ते फोडणीला टाकायचं आणि मग मसाला टाकून त्याच्यावरती माष्ट टाकायचे,
हम्म कमाल.
मग मग वाटण टाकायचं शिजल्यावर.
आणि घ्यायचे ह्या खयत मारायचे, ह्या Mharay खयत
टाकून दिलं नसते
काय दिलं टाकून <laughs> राहून दे
चुनो काढतो
खापरी. चल कापून घे लगेच. हे Mharay खायना आणला नी,
पारातून नदीत
नदीतनं आणला नी Mharay. आणि मग कसे सोडलं
कोयतीट मारलं त्यावर
सांभाळून. नेमका गरमीत ना पण गरम पाणी लागतं.
तेंका तर लागता झाडाची कुची.
आता सगळं मिक्सरमध्ये मिक्स करतो.
मिक्सरमध्ये मिक्स करून ते फोडणीला टाकायचं.
हम्म हे आजोबांसाठी पाल्याची भाजी होता. आज सोमवारचे खाणार नाही आजोबा.
गरम मसाला,
ह्याच्यातच मिक्स करतो.
हम्म.
काय गरम मसाला आणि काय?
गरम मसाल्याची पावडर, हळद आणि गरम मसाला
हम्म? हा, झणझणीत कर जरा.
झणझणीत एकदम.
तो धुरेव को.
हम्म. गरम मसाल्याची कणीळ उरला होता ना, तो कणीळ घातला त्याच्यात. आणि हळद. काय
तर वाटण झालंय बरोबर मिक्स एकदम. वाटण
तर फोडणीला टाकूया.
तो फोडणीला टाकूया. अभी Mashta लेते हैं ताट में.
माझ्यात हिंदी
हिंदी मराठी मिक्स असतं माझा. अभी ताट में Mashta लेते हैं और उसके बाद क्या करेंगे?
हा ना, तो जरा सुकवायला हवा.
तो तेल डाल के लेते हैं अंदर. कितना तेल डालना है?
फोडणीला तेल, थोडंसं तेल घालायचं, नाही तर वरती तेल तवंगतं.
ओके, नंतर
नंतर हा मसाला वाटलेला आहे तो घालायचा. चमचा नाही घेतला.
घे चमचो
जरासा
जरासा पुदिना.
हम्म. थोडासा वास छान येतो ना, म्हणून पुदिना घालायचा. चांगला मसाला शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याला उग्र वास येत नाही कांद्याचा.
ओके, हे पाण्यासकट घालतं की मग?
नाही, पाणी असं हे करणार असं ह्याला. आज सोमवार आहे, तुमचं मगच काय.
<laughs> माकाच खाऊक भेटत मग जास्त.
अजून काय चिकन
आता मसाला घालूया.
मसाला मगाशी वाटताना घातलेला आहे ना, मग हा थोडा घालायचा.
हम्म
मग
घाल तू.
अरे बाबा, थोडा मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ. काय काय टाकलं?
जास्त मीठ टाकायचं नाही, कारण ते खाऱ्या पाण्यातले असल्यामुळे खारे असतात ते शिपल्या शिवले
ओके ओके मॅडम. हा तू पण टाक.
ते गाळून टाकते.
पातळ नाही करणार.
पातळच करणार,
अजून काय काय टाकायचं बाकी?
नंतर वाटण टाकायचं. शिजलं शिजलं की गरम पाणी असतं तर लगेच कड आलं असतं.
चिकन पण असाच बनवतो.
हम्म
भाजी सगळे भाजी असेच.
हो.
हा जास्त शिजू का?
हम्म त्याच्यात पाणी टाकते थोडंसं.
चालेल. तर Mashta अजून शिजूचे आहेत, जरा शिजले की मग नंतर मग वाटाप टाकणार ना, नंतर वाटाप टाकूया. तोपर्यंत आंबे खाऊया रे. तोपर्यंत म्हटलं आंबे खाऊया.
एवढं राहून दे ना पातळ.
तर आता वाटप आणि टाकलेलं आहे. कोथिंबीर
कोथिंबीर पण टाकली.
कोथिंबीर पण टाकली.
हम्म हम्म एवढं राहू दे ना पातळ.
झालं? येस.
हे अजून पातळ हवंय,
नाही बस.
जरा कड येऊन देत, मग काढून टाकणार.
ओके.
अशा प्रकारे ही माष्टांची रेसिपी तयार झालेली आहे.
हम्म
त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब कर, सबस्क्राईब कर, सबस्क्राईब कर. <laughs>
म्युझिक.